नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
अभि तू सत्यानाश.
सुंदर, अति सुंदर. बाबूराव बारटक्के, तुम्हाला आम्ही इथे आमच्या बापाचा खजिना शोधण्यासाठी आणलंय ही गोष्ट तुम्ही विसरणार नसाल अशी मी आशा व्यक्त करू शकतो का?
अभि, काय झालं की खजिना शोधता शोधता हे एक रत्न माझ्या हाती लागले.
हं? हं. हा, मला माहिती आहे, पण ती विधवा आहे ही गोष्ट विसरू नकोस.
हो ना.
हं?
आणि आपण एकविसाव्या शतकाकडे चाललो आहोत हेही तू विसरू नकोस.
ओ, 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 भटजी. इतक्या घाईघाईत कुठे चाललात?
अ, तुमच्याच घरी निघालो होतो. बाबा घरी आहेत?
बाबा बाबा नाही, घरी नाही, आत्ताच बाहेर गेले. का हो?
अ, नाही म्हणजे काय, ते घरी आले तेव्हा मी घरी नव्हतो. <laughs> काही खास काम?
हो, साखरपुडा आहे.
अ?
हो.
कुणाचा साखरपुडा? कुणाचं लग्न?
आमच्या परमपूज्य बापाचं.
कुमारी कशी?
हो.
मेलो.
का?
बुडालो, साप बुडालो.
अहो, माझ्या बापाचं तुम्ही का बुडालात?
मेलो.
हो, हो.
बुडालो, बुडालो.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा कोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
काय रावसाहेब, एकदम दोघी जणी वाटत.
बसा, बसा, जोशीबाई. तुम्हाला काय वाटलं मी लग्न लग्न करतोय आणि तेही एक सोडून दोघींची एका वेळी?
मी तेच म्हणते, अहो एखादी सुंदर नाजूक तरुणी बघा आणि उरकून टाका या सीझन मध्ये.
हम्म. अ, अ, जोशीबाई, तुम्ही गेली किती वर्ष मला ओळखताय?
हे काय रावसाहेब, मला वाटतं मी निदान आठ वर्ष तरी तुम्हाला नक्कीच ओळखत असेल.
हम्म. मग आठ वर्षात आजच लग्नाची चौकशी का?
त्याचं असं आहे रावसाहेब, आजकाल मुंबईमध्ये नवीन फॅशन निघालेली आहे.
हम्म. काय?
ती अशी की आजकालच्या वयात आलेल्या तरुण मुली म्हाताऱ्यांना माळा घालतात आणि म्हातारे सुद्धा तरुण मुलींनाच पसंत करतात.
हम्म.
म्हणून म्हटलं की तुम्हाला पण हा लग्न रोग लागलाय की असेल.
आहे आहे आहे, तुमचं म्हणणं अर्धसत्य आहे.
होय ना? मी तेच म्हटलं.
हम्म, पण अजून ठरवलेलं नाहीये.
ते काम माझ्याकडे लागलं, तुम्ही फक्त नाव सांगा.
हा, सांगू सांगू?
हा हो अगदी.
हा, लक्ष्मी.
ते भिकाजीचं पात्र
होय तीच.
काय?
बहादूर, चहा दे बाईंना. काय जोशी, चहा घेणार ना?
चहा तर घेईनच, पण नुसते चहावर नाही हो भागायचं.
मग <laughs> बहादूर चहा राहू दे, चहा मी बनवतो, केक घेऊन ये. हो.
चंचू, तू माझ्या हृदयाची ज्योत आहेस, आत्म्याची मेणबत्ती आहे. तू आहेस तर ही धरती आहे, सूर्य आहे, चंद्र आहे, तारे आहे, पण तू नाहीस तर ही तुझ्या दुनिया नाही. अगं तुझ्याशिवाय ही दुनिया म्हणजे घोडीशिवाय घोडे, मैनेशिवाय पोपट आणि खजिन्याशिवाय भिकाजी सारखी. ये प्रिये ये, अगं तुझ्या दोन्ही हातांची वरमाळा माझ्या गळ्यात घालून माझा स्वीकार कर प्रिये. अभि तू सत्यानाश.
सुंदर, अति सुंदर. बाबूराव बारटक्के, तुम्हाला आम्ही इथे आमच्या बापाचा खजिना शोधण्यासाठी आणलंय ही गोष्ट तुम्ही विसरणार नसाल अशी मी आशा व्यक्त करू शकतो का?
अभि काय झालं की खजिना शोधता शोधता हे एक रत्न माझ्या हाती लागले.
काय? हं. हा, मला माहिती आहे, पण ती विधवा आहे ही गोष्ट विसरू नकोस.
हो ना, आणि आपण एकविसाव्या शतकाकडे चाललो आहोत हेही तू विसरू नकोस.
हं? म्हणजे बाब्या, तू त्या चंचले बरोबर लग्न करणार आहेस का?
हो, तिचा होकार तर मला मिळाला हवा ना.
हं, ते असल्या वन साइडेड प्रेमाला काय अर्थ आहे का?
अरे पण अभि, मी तर तिच्यावर तन मन धन असं थ्री इन वन प्रेम करतोय.
हं? चांगलं करतोस.
तुला माहित आहे का अभि, उद्या आम्ही ना दोघं असे एकांतात भेटणार आहोत.
काय? वा, चांगलं.
ए अभि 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 इकडे अभि इकडे अभि इकडे इकडे.
काय
अरे समज समज की तू चंचल आहेस.
मग मी चंचल का?
बस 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 बस. हो हो हो. अरे काय झालंय, ह्या आरशासमोर अशी रिहर्सल करून ना मी बोर झालोय रे. हा तर प्लीज प्लीज, तू दोस्त ना माझा.
हा, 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 कोण?
चंचू चंचू, तू माझ्या हृदयाची ज्योत आहेस, आत्म्याची मेणबत्ती आहेस.
हा मी. काय रे? हा, अच्छा, हात जरा हळू दाब.
चंचू ये, अगं तुझ्या दोन्ही हातांची वरमाला माझ्या गळ्यात घालून माझा स्वीकार कर प्रिये.
काय काय कुठे? ए बाब्या, बाब्या, मिशी टोचते लांब.
प्रिये सांग, तू माझ्याशिवाय एक क्षण सुद्धा जगणार नाहीस का? नाही नाही प्रिये, असं झिडकारू नकोस.
काय नाही, हे सोड मला.
हे बघ, तू माझ्याशी लग्न कर, मी सोडून या जगातील प्रत्येक जण तुझा बाप आणि भाऊ.
हं, हं, काय
चल या वाईट दुनियेपासून आपण दूर जाऊ.
तुझं डोकं ठिकाणार आहे का बाब्या? काय चाललंय तुझं हे?
याचा अर्थ तुला माझी डायलॉग डिलिव्हरी आवडली नाही,
हं? अजिबात नाही, घाणेरडी होती.
माझं ऍक्टिंग.
Third class.
मग मी काय करू अभि?
काही करू नको गाढव लेकाचा. हे बघ, उद्या तिला तू घेऊन गेलास ना, तिच्या समोर बस, लांब.
हा, शेजारी नको का?
अजिबात नाही. शेजारी बसून असले वेडे चाळे केले ते पळून जाईल.
मग
मग काय, मी तुला सांगतो काय करायचं ते.
काय?
तिला घेऊन गेलास ना, त्यातले वेड्यासारखं काव्यात्मक काही बोलायचं नाही, नॅचरल, म्हणजे तुला जे योग्य वाटेल असं बोलायचं.
हा, मग? हा,
मी तुला नक्की सांगतो बाबूराव, ती तुझ्यावर जीव ओवाळून टाकेलच.
आणि अभि, तिने माझ्यावरून जीव ओवाळून नाही टाकला तर?
दुसरी विधवा शोध.
बोल, काय घेणार? म्हणजे आमलेट, कटलेट, कुल्फी का बा रबडी का सगळं एकदम?
काय रे, आज खूप खुशीत आहे.
हा मग मला प्रमोशन मिळालंय, चौकीदारचा मी मॅनेजर झालोय.
खूप दिवसात मी रबडी खाल्ले नाही.
<laughs> रबडी वेटर, हा देखो दो प्लेट रबडी आणा फटाफट.
बाबूराव,
<laughs> कसा दिसतोय?
विश्वास ठेवायला हरकत नाही.
Thanks <laughs> thanks thanks Chanchala Rani.
प्रामाणिक, प्रेमळ.
<laughs> पुरे पुरे, नाहीतर आता ना मी नाचायला लाग नाचायला लागेल. त्यात हसण्यासारखं काय?
अजून मुद्द्याचं बाकी आहे.
<laughs> मला माहिती आहे काय ते.
काय?
ते दाखव. हा, thank you. हा घे.
बाबूराव,
हा
माझं तुझ्याकडे एक खाजगी काम आहे.
अरे बोल, आकाशातले तारे तोडून आणू का हिमालयाचा असा भुगा करून त्याच्या भुशावरती आलं मिरची कोथिंबीर?
हा हा नाही, पुरे पुरे पुरे. बाबूराव,
हा
माझ्याकडे लाख रुपये आहेत.
सगळ्या गावाला माहिती आहे ते.
ऐक तर, माझा असा विचार आहे की पूर्ण लग्न करून समाजाला धक्का द्यायचा.
हा बोल, कधी द्यायचा?
पण मला मागणी घालणारे सगळे पैसे पाहूनच येतात.
मला नाही दिसत ते.
<laughs> म्हणूनच हे काम तू कर.
हा हा
बाबूराव, असा एक मुलगा शोध की जो माझ्याकडे प्रेम करून लग्न करेल.
हा हा.
शोधशील ना? बाबूराव, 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 बाबूराव.
ओ, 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 भटजी, इतक्या घाईघाईत कुठे चाललात?
हा, तुमच्याच घरी निघालो होतो. बाबा घरी आहेत?
बाबा बाबा नाही, घरी नाही, आत्ताच बाहेर गेले. का हो?
नाही म्हणजे काय, ते घरी आले तेव्हा मी घरी नव्हतो. <laughs> काही खास काम?
<laughs> हो, साखरपुडा आहे. हो,
कुणाचा साखरपुडा? कुणाचं लग्न?
आमच्या परमपूज्य बापाचं.
कुमारी कशी?
हो का?
मेलो, बुडालो, साप बुडालो, मेलो, साप बुडालो, बुडालो.
अहो माझ्या बापाचं तुम्ही का बुडालात? हो हो.
काय गणोबा, तुमचं म्हणणं अगदी खरं ठरलं.
हा बोला.
हा, रावसाहेब पाण्यात गळ टाकून गळाला मासा लागण्याची वाट पाहत बसलेत.
हा
पण मी म्हणते, तुमच्या ओळखीत आहे का एखादा दुसरा म्हातारा?
हो आहे ना,
आहे ना? मग सांगून टाका, तेवढेच आपले पाच दहा हजार रुपये सुटले.
तोच तर प्रॉब्लेम आहे.
म्हणजे?
म्हातारा कडका आहे, काय समजलीस? कडका.
अरे पण असतील की त्याच्याकडे पाच पंचवीस हजार रुपये.
पाच पंचवीस हजार रुपये दिवाळा वाजलाय दिवाळा.
हो ना.
<laughs> नुसता माशा मारतोय बघ, माशा.
तू होय, तुझ्या बरोबर कोण लग्न करणार मेल्या?
तू यात तुझाच फायदा आहे.
मी.
हे बघ, याची शेंडी त्याला, त्याची शेंडी याला लावण्याचं काम आपण दोघे मिळून करूया.
वा,
हे बघ, गावातल्या एक्कावन्न म्हाताऱ्यांची यादी काढली आहे.
काय म्हणताय काय बघू.
हे बघ, हे बघ, प्रत्येकाकडून एक हजार एक रुपये आपण गोळा करूया.
हा
वरचे एक एक रुपये सोडले ना तर निव्वळ फायदा एक्कावन्न हजार रुपये होणार आहे.
हा, अरे वा, हा तर अगदी विचार करण्यासारखा योग आहे. हा?
हम्म. मग येतेस का पिक्चरला?
आता नको.
आत्ता नको म्हणजे आत्ता लग्न नको की पिक्चर नको?
हे Bhikaji Rao Crorepati.